नमस्कार श्रोते हो, आपण डॉक्टर वि. रा. आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण याचे अभिवाचन करत आहोत. आपले कठोपनिषद सुरू आहे. त्यात अध्याय 1, वल्ली 2 आणि भाग 5 याच्याकडे आज आपण वळतो आहोत. आपणा सर्व श्रोत्यांना सादर सविनय अभिवादन. गेल्या व्हिडिओ ऑडिओमध्ये आपण बघितलं की यमधर्मांकडून nachiket आता आत्मज्ञान प्राप्त करून घेत आहे. शाश्वत सुख कशात आहे, शाश्वत आनंद कशात आहे तो प्राप्त करून घेत आहे. आणि त्यातच पुढे आपण पाहतो ब्रह्म समजून घेण्याचा मार्ग ओम आहे. चला तर श्रोत्यांनो, माझ्याबरोबर या श्राव्य प्रवासाला. सर्वे वेदा यत् पदमामनन्ति तपांसि सर्वाणि च यद्वदन्ति यदिच्छन्तो ब्रह्मचर्यं चरन्ति तत्ते पद्मसंग्रहेण ब्रवीम्योमित्येतत्. या ऋचा मंत्राचा अर्थ असा आहे, सर्व वेद ज्या पदाचे सर्वार्थाने मनन करतात, सर्व तपे ज्यासाठी आचरतात, ज्याची इच्छा धरून ब्रह्मचर्य पाळतात, ते पद अतिशय थोडक्यात सांगतो, ते ओम असे आहे. सर्व वेदांनी ज्यावर चिंतन मनन केले ते पद म्हणजे ब्रह्म म्हणजेच ओंकार होय. याचे वर्णन करण्यासाठीच केवळ ऋषीमुनींनी वेदांची रचना केली. ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद व सामवेद अक्षरशः लक्षावधी ऋचा रचल्या. बुद्धीची झेप होती तोवर बुद्धीने, मग हृदयाची भाषा म्हणजे श्रद्धेने, काही वाणीने, काही मूकपणे, ज्यांनी ज्यांनी म्हणून विषयातील आशय समजून घेता येईल त्या त्या प्रकारे हे ब्रह्म म्हणजे ओम समजून घेण्याचा हा प्रयत्न म्हणजेच सारे वाङ्मय होय.
त्याकरिता श्री गणेश व श्री सरस्वती ही दोन दैवते निर्माण झाली. आजही वैज्ञानिक हे परब्रह्म व त्याचे प्रचंड सूक्ष्म कार्य समजून घेण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. जीवन मृत्यू यांचे संबंधीची गूढे उकलण्यासाठी ते प्रयोग करत आहेत. त्यांचे प्रयोगशीलतेचे मानवावर फार उपकार आहेत. नुसत्या कुतूहलाचे शमन व्हावे म्हणून नव्हे, त्यातून सत्य ज्ञान कळावे अशी आंतरिक ओढ आहे, असा ध्यास आहे. हे सनातन सत्य काय आहे हे समजले तर मानव भरकटणार नाही, वृथा अभिमान धरणार नाही, अयोग्य मार्गावर जाणार नाही. त्याचा उत्कर्ष, उन्नती होईल व आत्मज्ञान लवकर होईल. ब्रह्मस्थिती त्याला सुवेळी प्राप्त होईल. जन्म मृत्यू फेरा तुटेल. ऋषीमुनी तप आचरतात, शास्त्रज्ञ तपमान पाहतात, ठराविक पदार्थांना ठराविक गुण मिळतात. याही मार्गात ठराविक तपामुळे ठराविक तापमान शरीरात निर्माण होते व स्पंदने वा तरंग यांना वेग येतो व वाढतो. ही स्पंदने ज्ञानाची असतात. तपामध्ये प्रत्येक पेशीमध्ये असलेल्या शक्तीचे सामूहिक शक्तीमध्ये रूपांतर होते. स्पंदनामुळे ही शक्ती या प्रचंड प्रश्नाच्या अंतरंगात शिरून त्याचे उत्तर ज्ञानशक्तीतून बुद्धीत उतरते. एवढ्यासाठी तपस्वी लोक अशा जागी तपस्या करतात. तिथे नीरव शांतता, हलकासा वायू, निसर्गाचे वातावरण, मनावर कुठल्याही प्रकारचा ताण नाही, एकाग्र इंद्रिये व पेशी पेशीतून एकाच कार्यासाठी जमा झालेली शक्ती व या सर्वांनी एक समयावच्छेदे प्रयत्न केला तर ब्रह्म हा विषय समजण्या इतका सोपा होईल. ब्रह्ममयता येईल, तेच त्याचे उत्तर असेल. प्राचीन अर्वाचीन ऋषींना एकच एक अनुभव ब्रह्ममयता. हीच निशंकता असते. पुन्हा प्रश्न नाहीत, उत्तरे नाहीत. ब्रह्म आचार, ब्रह्म विचार हेच ब्रह्मचर्य होय. हाच ब्रह्माचा ध्यास. हे ब्रह्मपद म्हणजे जो एकाक्षरी बीजमंत्र आहे तो ओम हा असल्याचे यमधर्मच सांगतात. समजा मित्राचे नाव वामन आहे. त्याला आपण हाक मारली की तो काय म्हणतो? ओ आलो.
ओ हा जो प्रथम शब्द आहे तो अत्यंत महत्वाचा. ओंकार हा ओंकार आहे, हा आत्म्याचा शब्द आहे. पुढील संवाद हा आत्म्याजवळ असलेल्या ज्ञानाचा उपयोग व पूर्वानुभव बुद्धी घेते व उत्तर शोधते. प्रश्नाचे उत्तर शोधण्याची शास्त्रज्ञांनी चालवलेली धडपड याच परंपरेची आहे. लिहिले म्हणजे ज्ञान असे नव्हे, ज्ञान हे असतेच, हे वातावरणात असते. ते ज्ञान कवटीतून, टाळूतून आत्म्यात उतरते. या ज्ञानाचा बुद्धी उपयोग करते. ज्ञान मेंदूत साठते, फक्त निर्माण होत नाही. अलीकडचे शास्त्रज्ञ म्हणतात विकसित मेंदूशिवाय ज्ञान उत्पन्न होत नाही. पण माझे म्हणण्याप्रमाणे ज्ञानाला मेंदूची गरज असतेच असे नाही. वृक्ष, प्राणी, कीटक यांचे मेंदू विकसित नसतात, तरीही सर्व मूलभूत वृत्तीचे ज्ञान त्यांना मेंदूशिवाय माहीत असते. साधा डास घ्या, त्याला समजते की आक्रमण कोणत्या दिशेने व किती वेगाने आहे व त्यावर काय उपाय, कसे कोठून पळावे. त्याशिवाय पहिल्याने किटाणू मारणारे विषारी द्रव्याचे स्प्रे पहिल्या पहिल्याने काम देतात व नंतर ती द्रव्ये निरुपयोगी ठरतात. सूक्ष्म जीवाणूंचे ज्ञान त्यांना मेंदूशिवाय मिळते. बॅसिलाय, कोकाय या सूक्ष्म जीवाणूंना जी अँटीबायोटिक्स काम देतात ती सारख्या सारख्या वापराने तितका मारा करू शकत नाहीत. त्यांना ते जीवाणू पुरून उरतात. हे ज्ञान त्यांना कोण देते, कोठून मिळते? म्हणजे प्रत्येक पेशीला, जीवाणूला ज्ञान मिळते. त्यांना मेंदू नसतो व विकसितही नसतो. मेंदूचा ज्ञानाशी संबंध आहे तो मुळापासून नाही, नंतरचा आहे. मुद्दा जेवढा सोपा करता आला तेवढा केला. ओम नमो जी गणनायका सर्व सिद्धी फलदायका अज्ञान भ्रांती छेदका बोधरूपा, असं श्रीदासबोधामध्ये समर्थ रामदासांनी लिहून ठेवलंय. गणपती हे दैवत ओम स्वरूप आहे. सर्व सिद्धीचे फळ देणारे व अज्ञान भ्रांतीचे हरण करणारे व बोध देणारे रूप आहे. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, असं श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात.
वेदांनी वर्णिलेल्या आदिपुरुषाला वंदन असो. स्वयंप्रेरणेने दिसणाऱ्या आत्मरूपी देवाचा जय जयकार असो. ओंकार पदाचा महिमा स्वतः भगवान यमराजच सांगतात. त्यावर संतांनी शिक्कामोर्तब केले आहे. एतद्धेयवाक्षरं ब्रह्म एतद्धेयवाक्षरं परम एतद्धेयवाक्षरं ज्ञात्वा यो यद इच्छति तस्य तत्. हे अक्षरच ब्रह्म आहे, हे अक्षरच परम आहे. हे अक्षरच जाणून जो जी उपासना करतो ते त्याचे होते. हा ऋचा मंत्र सोपा व उपासनेचा मार्ग दाखवणारा आहे. परब्रह्म या महान संकल्पना एकाच अक्षराने व्यक्त केल्या, ते अक्षर ओम होय. अतिशय नैसर्गिक असे हे अक्षर आहे. श्री ज्ञानेश्वरांनी ओव्या रचल्या. ओवी ज्ञानेशाची किंवा आर्या मयूरपंतांची. त्यात ओवी म्हणजे ओव धातू, ओवणे. शब्द शब्द जुळवून एकासमोर एक मांडून निश्चित नियमाने ओवला म्हणून ती ओवी. जशी देवाला घालतो ती फुलमाला, 11 पांढऱ्या फुलांनंतर एक लाल फूल, अशा प्रकारे निश्चित रचना, मध्ये निरनिराळ्या रंगांच्या फुलांचा गुच्छ वजा झुपका, जणू कौस्तुभमणी. तशी ही शब्द ओवलेली ओवी. ओवी आत्म्याचे शब्द घेऊन बाहेर आलेली काव्यरचना आहे, ज्ञानमय आहे. ह्या अक्षरातून परमार्थ म्हणजे ब्रह्माचाच अर्थ वर्णिलेला आहे. म्हणून या ज्ञानाला परमज्ञान म्हणतात. याची उपासना जो करतो त्याला ते ते मिळते. जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात, श्री ज्ञानेश्वर माऊलीने म्हणून ठेवले आहे. ओम सर्व विश्वाचा आधार आहे. एतदालंबनं श्रेष्ठम एतदालंबनं परम एतत् आलंबनं ज्ञात्वा ब्रह्मलोके महीयते. हा आधार श्रेष्ठ आहे, हा आधार परम आहे. तो ओळखला की ब्रह्मलोकात मोठेपणा मिळतो. हा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. या अक्षराच्या सामर्थ्यावर खुशाल अवलंबून राहावे. या अक्षराचे सामर्थ्य सर्व धर्मांनी मान्य केले आहे. इस्लाम धर्मात जो कुराण ग्रंथ आहे त्याची सुरुवात अ ल म या तुटक अक्षरांनी केली आहे.
अ अल्लासाठी, ल जिब्राईलसाठी व म मोहम्मद पैगंबर यांचेसाठी आहे. अ अलिफ, ल लाम व म मीम या गूढ अक्षरांनी आयतांची सुरुवात होते. जिब्राईल दूत म्हणजे आत्मा होय. या तुटक अक्षरांनी अ उ म म्हणजेच ओम सारखे अक्षर तयार होते. दोन्ही अक्षरांना पवित्र अर्थ आहे. अक्षरे सामर्थ्य संपन्न आहेत. आपण म्हणतो माझी कृती सात्विक आहे, त्यामुळे देव माझे मागे आहे, त्याचा मला आधार आहे. तसा या अक्षरांचा आधार पुढील आयतांना आहे. अ उ म म्हणजेच ब्रह्म, तसेच अ ल म म्हणजेही ब्रह्मच. ख्रिश्चन धर्मात पाय मोडके आर अक्षर आहे. आर पाय मोडके लिहितात, ते पवित्र मानले जाते. पाय मोडके असूनही समर्थ आहे. सर्व मनोभावनेत त्याचा आधार आहे. लोकांचे दुःख हलके करण्यासाठी नव्हे, मानवजातीसाठी ते प्रेमचिन्ह आहे. ती रोगहरण व्हावे म्हणून केलेली प्रार्थना आहे. जगातील सर्व डॉक्टर्स व वैद्य यांनी मान्य केलेले व औषधांना आधार असलेले ते मानचिन्ह आहे. ते मंत्राक्षर आहे. ते देवाची हृदयाची भाषा आहे. त्यातून मानव मर्यादित शक्ती असलेल्या इंद्रियांच्या अधीन आहे व ब्रह्म सर्व समर्थ असलेला अर्थ आहे. अशी ही अक्षरेच खरी ब्रह्माची प्रतीके असून सर्व धर्म समवाय आहेत. ती ज्याच्या मागे उभी तो मोठा, तो समर्थ. अजरामर आत्मा आणि देह नष्ट होतो. न जायते म्रियते वा विपश्चित नायक कुतश्चिन्न बभूव कश्चित अजो नित्यः शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. हा जन्मत नाही, याला मरण नाही. हा कुठून तरी आला असे नव्हे, कोणापासून हा झालेला नाही. जन्म नसणारा व नित्य असणारा, चिरंतन राहणारा व अतिप्राचीन पुराण पुरुष आहे. शरीर मारले तरी हा मारला जात नाही, असा अर्थ या ऋचा मंत्राचा आहे. हा जन्म पावला असे नसल्याने हा मरण पावला असे म्हणता येत नाही. कुठूनही येत नाही, त्यामुळे कुठेही जात नाही, असा हा आत्मा आहे. तो सर्व ठिकाणी सर्व काली असतोच, त्यात वेगळेपणा संभवत नाही, त्यामुळे तो निरंतर असतो. नाश पावत नसल्याने शाश्वत आहे.
तो पुरातन, अतिप्राचीन, म्हणजे हे जगत निर्माण होण्यापूर्वीपासूनच तो आहे, म्हणून पुरातन म्हटले आहे. त्याच्यापासून ते आत्मतत्व निर्माण झाले असल्याने व सर्व ठिकाणी असल्याने कुठूनही कुठे जाण्याचा प्रश्न येतच नाही. आपण आपला देह, देहातील पेशी जशा त्याच द्रव्याने बनल्या आहेत, त्याच द्रव्याने सूर्य, चंद्र, तारे सारे काही बनले आहे. ते द्रव्य आत्मतत्व होय. त्यानेच सर्व बनले असल्याने येथून निघता येणार नाही, दुसरीकडे जाता येणार नाही, कारण सर्व ठिकाणी तेच द्रव्य व्यापून राहिले आहे. ते कुणापासून जन्म झाले नाही व त्याचेपासून वेगळे असे काही जन्म पावले नाही. शरीर याच द्रव्याने घडले आहे. समजा शरीर मारले जाते तरीही आत्मतत्व मारले जाऊ शकत नाही. शरीर युद्धात पडते, अनेक योद्धे महाभारतात संपले, पण त्याचे आत्मतत्व कधीही मारले गेले नाही. ते हवेत हवा मिळाल्याप्रमाणे आत्मतत्वात मिळाले. काही वेळ ते सूक्ष्म देहात असेल, नंतर ते नियमाप्रमाणे शेजारील आत्मतत्वात सामील होते. इथेच विरमूया. ओम शांती शांती शांती.